सलग सहा वर्षापासून बारावी बोर्ड व C E T, NEET, J E E entrance एक्झामची चांगली तयारी करून खानापूर तालुक्यातून सर्वप्रथम विद्यार्थी घडवणारा एकमेव class Success Academy. I I T Powai मुंबईला जाणारा विट्याच्या इतिहासातील पहिलाच विद्यार्थी हा सक्सेसचाच. टी एफ डब्ल्यू एस या सरकारी योजनेअंतर्गत प्रवेश मिळवून विद्यार्थ्यांची व पालकांची लाखो रुपयांची बचत करणारी एकमेव अकॅडमी सक्सेस अकॅडमी.
विटा येथील खानापूर रोडवरील गोंधळी समाज संघटनेचा फलक फाडल्याने चांगलाच तणाव निर्माण झाला. विटा येथील पाटील वस्ती येथे गोंधळी समाजातील कार्यकर्त्यांनी एकत्र येत संघटना स्थापन केली होती, परंतु शुक्रवारी रात्री अज्ञाताने हा फलक फाडल्याचे निदर्शनास आले. यानंतर ही घटना उघडकीस आल्यानंतर कार्यकर्ते चांगलेच संतप्त झाले व त्यांनी याबाबत विटा पोलिसात तक्रार दाखल केली.
आई तुळजाभवानी आमची ही सगळ्यांची अख्ख्या महाराष्ट्राची आराध्य दैवत आणि कुलस्वामिनी आहे आणि शिवरायांची पण कुलस्वामिनी आहे. हे जे आता जे पाडलेलं आहे ना, आमच्या देवीचा पण फोटो होतो, हे सगळ्यांच्या देवीचा.
विटंबना केली.
आणि बोर्डावर बाण टाकण्यापेक्षा आमच्या छातावर टाका म्हणायचं. आमच्या भावना दुखावल्यात त्याला फक्त समोर येऊन आम्हाला काय बोलायचं ते बोला म्हणायचं. बोर्डा बिर्डावर त्याने राग काढू नये म्हणा. तुझा राग कोणाचा कोणाचा काय असेल त्याने समोर आमच्यावर राग काढू दे, समाजावर राग काढू दे, पण बोर्डावर अजिबात राग काढायचा नाही. आणि याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे साहेब.
मी दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतो जातीनं, आणि जे आमच्या कुलस्वामीचा आणि छत्रपती शिवाजीची महाराजांची ज्यांनी विटंबना केली त्यांच्यात जर दम असला तर आमच्यावर लढावे. आमचे काय झालं तरी आमच्यावर ही बोला, पण ही शिवाजी महाराजबद्दल आणि आई तुळजाभवानीबद्दल जे अपमान केलेला आहे आम्ही सहन करणार नाही. कोल्हापूर, सोलापूर, सांगली अख्खा महाराष्ट्राला आम्ही हे असं बोल उपोषण करून यांना जे कोण असेल त्यांना शिक्षा द्यायला लावणार आहे, आम्ही गबसणार नाही.
की या बोर्डचं जे फाडलेल्या व्यक्तीचं, अज्ञात व्यक्तीची कायदेशीर योग्य ती चौकशी व्हावी, हीच या सर्व गोंधळी समाज बांधवांच्या वतीनं मी विनंती करतो.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.